गोसावी गल्लीतील अनधिकृत हाडांचा कारखाना बंद करण्यासाठी आरपीआयकडून महापालिकेकडे निवेदनाद्वारे मागणी. चार दिवसात कारवाई न झाल्यास हाडे महापालिकेत फेकू. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रभाग समिती क्रमांक चार व वॉर्ड क्रमांक वीस मधील गोसावी गल्ली येथे अनधिकृत हाडांचा कारखाना सुरू असून त्यामुळे परिसरातील नागरिकांना दुर्गंधीचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या कारखान्यात पत्र्याच्या शेडमध्ये मेलेल्या जनावरांची हाडे संकलित करून ठेवली जातात. परिणामी नदीवेस, बौद्ध वसाहत, महात्मा फुले चौक, गोसावी गल्ली आणि सिद्धार्थ झोपडपट्टी परिसरात असह्य दुर्गंधी पसरत आहे. या दुर्गंधीमुळे स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत असून पर्यावरणालाही मोठा धोका निर्माण झाला आहे. या गंभीर प्रश्नाकडे महापालिकेने तातडीने लक्ष द्यावे, अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने करण्यात आली. आरपीआयचे नेते योगेंद्र कांबळे यांनी आज महापालिकेला निवेदन देऊन कारखाना त्वरित बंद करण्याची मागणी केली. सदर कारखाना बेकायदेशीर असल्याचा आरोप करत मानवी वस्तीला हानिकारक ठरणाऱ्या या कारखान्याविरोधात कारवाई न झाल्यास चार दिवसाच्या आत या कारखान्यातील हाडे थेट महानगरपालिकेच्या आवारात फेकण्याचा इशारा त्यांनी दिला. या निवेदनावेळी मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे, वाहतूक आघाडी जिल्हा कार्याध्यक्ष नितीन कांबळे, शहर कार्याध्यक्ष शानूर पानवाले आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रभाग समिती क्रमांक चार, वार्ड क्रमांक वीस इथे येथील गोसावी गल्लीच्या उत्तरेस अनधिकृतपणे एक दुर्गंधी पसरवणारा कारखाना या ठिकाणी सुरू आहे. या कारखान्याबद्दल आम्ही काल रोजी या कारखान्याचा पंचनामा केला असता त्या कारखान्यामध्ये दुर्गंधीयुक्त हाडे व जनावरांचं मांस त्या ठिकाणी आढळलं आहे. सदर बाबतीतलं निवेदन करण्यासाठी आम्ही आज रोजी मिरज महानगरपालिका येथे आले असता एकही वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाही आहे. तरी आम्ही बार्निशी लिपिक कांबळे मॅडम यांना सदरचा पत्र हे दिले आहे. त्या निवेदनामध्ये असं लिहिलं आहे की जो बेकायदेशीर रित्या चालवला जाणारा हाडाचा कारखाना आहे, त्या हाडाच्या कारखान्याची अत्यंत घाण अशी दुर्गंधी संपूर्ण परिसरामध्ये पसरलेली असताना त्या ठिकाणी लोकांना उलट्या, चक्कर येणे, भोवळ येणे असे त्रास या ठिकाणी होत आहेत. तरी निवेदनाद्वारे आम्ही केलेल्या मागणीनुसार सदरच्या कारखान्यावर कडक कारवाई करून कारखाना जमीनदोस्त करण्यात यावा अशी विनंती अर्ज आम्ही या ठिकाणी आज माननीय आयुक्त यांना केलेला आहे.